नमस्कार, ॲग्रीटेक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कृषी क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पावर टिलर म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. पॉवर टिलरचं इंजिन वॉटर कूल्ड असतं. एच पी आठ एच पीपेक्षा जास्त असतो. चाकातील अंतर कमी जास्त करता येतं. रोटावेटरची रुंदी फिक्स असते, ती एकाही इंचानं कमी किंवा जास्त करता येत नाही. वजन सहाशे किलोपेक्षा जास्त असतं. समोर चालतानाच तो रोटावेटर करतो व माती जागेवर टाकतो. मातीची भर देताना ऑपरेटर पुढे, नंतर रोटावेटर, नंतर इंजिन असा क्रमवार येते. सोयाबीन, आले, हळदमध्ये काम करताना याला मर्यादा येतात. आर टी ओ रजिस्ट्रेशन नसतं, त्यामुळं आर सी बुक लागत नाही. ऊस, केळीमध्ये सर्वोत्तम काम करतो. हा व्हिडिओ पाहून इतरांना फॉरवर्ड करावा. धन्यवाद.